Parbhani जिल्ह्यातील मानवत येथील मोंढा येथील शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमालवाढीसाठी मोंढ्यातील सर्व हमालांच्या वतीने मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडचे संचालक रंगनाथ वावरे यांच्या नेतृत्वाखाली मानवत तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमालीचे दर वाढवण्यासाठी गेल्या 10 ते 15 वर्षांचा कालावधी संपलेला असून शेतकरी बांधवांकडून मिळणाऱ्या हमालीत हमालवाढ करण्यात आली असून हमाल बांधवांचा उदरनिर्वाह होत नाही. हमाल बांधवांवर उपासमारीची वेळ येत आहे. यातच वारंवार होत असलेल्या दुष्काळामुळे मोंढ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कडधान्य येत नाही, त्यामुळे हमाल बांधवांवर उपासमारीची वेळ येत आहे. तरी येणाऱ्या कालावधीत शेतकरी बांधवांकडून हमाल दरवाढ व्हावी यासाठी मानवत येथील हमाल बांधवांनी मानवत तहसील कार्यालयात तहसीलदार यांना निवेदन दिले असून या निवेदनात दिनांक 7 ऑक्टोबर पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला असून आज दुसरा दिवस असून या आंदोलनाकडे मात्र मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पंकज आंबेगावकर बघ्याची भूमिका घेत आहेत. हमाल बांधवांत तीव्र नाराजी दिसून येत असून ऐन सणासुदीच्या काळात हमाल बांधवांच्या चुली पेटत नसल्यामुळे हमाल बांधवांवर उपासमारीची वेळ येत आहे, तर सभापती मात्र तमाशा बघत असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड, NTV news Marathi, Manwat, Parbhani.